Hello everyone, तुम्ही सर्वजण कसे आहात? I hope तुम्ही हॅपी, हेल्दी, पॉझिटिव्हच असणार. आज आपण बघत आहोत जादू बुकमधील मॅजिक प्रॅक्टिस डे 27वा. तर आज आपण प्रकरणातील जे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते अगोदर जाणून घेऊया, then आपण टास्ककडे जाणार आहोत. ओके, तर सर्वात अगोदर आपण महत्त्वाचे जे पॉईंट्स बघणार आहोत, तर आजचं प्रकरण आहे जादूचा आरसा. आणि आपण जे 26 डेज बघितले ते यशस्वीरित्या तुम्ही टास्क पारसुद्धा पाडले आहात आणि तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने कृतज्ञता कशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक एरियाची करायची आहे हे देखील तुम्हाला कळलेलंच असेल, राईट? तर आज आपण बघत आहोत जादूचा आरसा म्हणजेच मिरर. आपण सेल्फ टॉक करत असताना आपल्याला ज्यांचा कॉन्फिडन्स लो वगैरे असतो, ज्यांचा कॉन्फिडन्स लो असतो त्या लोकांना मिररसमोर बोलायला लावले जाते. आणि आपण सुद्धा जेव्हा सेल्फ टॉक करतो, स्वतःवर जेव्हा सेल्फ लव करतो, तर आपण सुद्धा मिररच्या समोर करत असतो, राईट? तर यामध्ये मिररच्या समोर कशा पद्धतीने करायचं आहे आणि काय जादूचा आरसा, हो की नाही, तर तेच आज आपण इथे जाणून सुद्धा घेणार आहोत. तर आपल्या मनातील भावनांप्रमाणे वस्तूचे स्वरूप बदलते आणि म्हणूनच त्यांच्यातील जादू आणि सौंदर्य जेव्हा आपल्याला दिसते तेव्हा ती जादू आणि सौंदर्य खरं तर आपल्यातच असते. पूर्ण सौंदर्य खरं आपण जे बाहेर शोधत असतो ते दुसरीकडे कुठेही नसून ते आपल्या अंदरच आहे, आपल्यातच आहे. तुमचं उर्वरित आयुष्य तुम्हाला पाहिजे तसं घडवण्यासाठी बाह्य जगात तुम्ही हकनाक धावपळ करत राहता. एकामागून एक प्रश्न तुमचा पाठलाग करतात. तुम्ही ज्या ज्या प्रश्नामध्ये गुंतून पडता, परिस्थितीबद्दल, इतर माणसांबद्दल तक्रारी करत राहता आणि त्यामुळे आयुष्य समरुसून जगायचं राहून जातं. बघितलेली स्वप्नही पूर्ण होत नाही. जगण्याचा एक मार्ग असू शकतो, पण जेव्हा कृतज्ञतेला तुम्ही तुमची जीवन पद्धती बनवता तेव्हा तुमच्या आजूबाजूच्या जगातील प्रत्येक गोष्ट जादूनं बदलून जातं. अगदी सहजपणे तुमच्यातलं बदल झाल्यामुळे तुमच्या आजूबाजूचं जगही बदलून जातं. तुमच्यात बदल झाल्याने तुम्ही तुमच्याकडे आकर्षित होणाऱ्या गोष्टींमध्येही बदल घडवून आणता. म्हणून आपल्याला प्रत्येक दिवशी कृतज्ञता करणे म्हणजेच करणे आहे. हा आपल्याला जीवनाचा एक अविभाज्य भाग जरी तुम्ही म्हटलं तरी आपल्याला चालेल. ओके, तर महात्मा गांधीच्या प्रेरणादायी शब्दातून आणि मायकल जॅक्सनच्या मॅन इन the mirror या गीतातून एक शक्तिशाली संदेश देण्यात आलेला आहे, ज्याने कोट्यवधी लोकांवर प्रभाव टाकला आहे. तो संदेश असा आहे, आरशातील माणूस बदलला आणि पहा तुमचं जग कसं बदलून जातं. आतापर्यंत तुम्ही 26 जादूच्या कृतीचं आचरण केलं असेल, तर आता तुमच्यात बदल झालेला आहे. कदाचित तुमच्यात ते बदल लक्षात येणं कधी कधी तुम्हाला कठीणही जाईल, पण तुम्हाला सध्या तुम्ही जास्त आनंदी आहात असं सुद्धा जाणवेल, हो ना? आपण जेव्हा 26 डेची प्रॅक्टिस करत असताना आपल्याला किती आनंद झाला, जेव्हा आपण एक एक टास्क करत होतो मन लावून, हो की नाही? अगदी त्याच पद्धतीने तुमच्या परिस्थितीतही सुधारणा घडून आल्याचं आणि तुमच्या सभोवताली जादूमय बदल झाल्याचं तुम्हाला दिसून येईल. आतापर्यंत कृतज्ञतेच्या जादूच्या शक्तीचा वापर तुम्ही तुमच्या कुटुंबियांसाठी आणि मित्रांसाठी केला होता. तो तुमच्या कामासाठी, पैशासाठी आणि आरोग्यासाठी सुद्धा केला. तुमच्या स्वप्नांसाठी एवढंच काय, पण रोज रस्त्यात भेटणाऱ्या माणसांसाठी देखील केलात. पण सगळ्यांपेक्षा तुमच्या कृतज्ञतेची गरज एका व्यक्तीला सर्वात जास्त आहे आणि ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणीही नसून तुम्ही स्वतः आहात. जेव्हा आपण मिररमध्ये बघतो तर तिथे दुसरे लोक बघतात का? आपण स्वतः बघतो. तर ती दुसरी व्यक्ती नसून आपण स्वतः. आपण प्रत्येक गोष्टीसाठी आभार व्यक्त केले, पण कधी स्वतःसाठी टाइम दिला? स्वतःसाठी कधी कृतज्ञता मांडलं? तर सर्वात जास्त कृतज्ञतेची गरज कुणाला आहे? स्वतःला. आरशातल्या व्यक्तीबद्दल म्हणजे स्वतःबद्दल जेव्हा तुम्ही कृतज्ञता व्यक्त करता तेव्हा असमाधानाची, असंतुष्टेची, निराशेची आणि मी एवढा किंवा एवढी चांगला किंवा चांगली नाही या सगळ्या भावना संपूर्ण या नाहीशा होतात, संपूर्ण नाहीशा होऊन जातात. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यातील असमाधानाची, असंतुष्टेची, निराशेची परिस्थितीही जादूनं गायब होऊ लागतं. नकारात्मक जे काही भावना असतात जेव्हा आपण मिररमध्ये टॉक करतो तेव्हा ते निघून चाललं जातं. जेव्हा तुम्ही स्वतःबद्दल कृतज्ञता व्यक्त करता, जेव्हा तुम्ही स्वतःबद्दल कृतज्ञता व्यक्त करता म्हणजे स्वतःलाच thank you म्हणता, तेव्हा त्यामुळे तुम्हाला अधिक बरं वाटेल. अशा परिस्थितीकडेच तुम्ही आकर्षित व्हाल. तुमच्या जीवनात समृद्धी आणू शकतील अशा चांगल्या समृद्ध भावनाच तुम्हाला स्वतःविषयी वाटणं आवश्यक आहे. स्वतःविषयी कृतज्ञता व्यक्त केल्यानं तुम्ही स्वतःला संपन्न बनवता. जो कोणी स्वतःबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो त्याला अधिक दिलं जातं आणि त्याला किंवा तिला ते विपुल प्रमाणात मिळतं. ज्या कोणाला स्वतःबद्दल कृतज्ञता वाटत नाही त्यांच्याकडे किंवा तिच्याकडे ते जे काही आहे ते देखील त्यांच्याकडून काढून घेतलं जातं. ओके, म्हणून स्वतःबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे खूप गरजेचं आहे. जादूच्या आरशाची कृती करत असताना, जादूच्या आरशाची कृती करण्यासाठी आता लगेच आरशापुढे तुम्हाला जाऊन उभं राहायचं आहे. आरशातील व्यक्तीकडे थेट पहा, मोठ्याने अगदी मनापासून म्हणा, आभारी आहे. हे जादूचे शब्द तुम्हाला उच्चारायचे देखील आहे. आतापर्यंत कधी नाही एवढ्या अर्थपूर्णतेने तुम्ही शब्द उच्चारा. तुम्ही स्वतः असल्याबद्दल आभारी आहे असं म्हणा. तुमच्यातल्या प्रत्येक गोष्टीसाठी आभारी आहे हे वाक्य म्हणा. दुसऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी किंवा प्रत्येक व्यक्तीसाठी जेवढ्या प्रमाणात भावना तुम्ही व्यक्त केल्यात किमान तेवढ्या प्रमाणात भावना व्यक्त करून आभारी आहे असं स्वतःबद्दलच म्हणा. तुम्ही जसे आहात अगदी त्यासाठी स्वतःविषयी कृतज्ञता व्यक्त करायची आहे. जादूच्या आरशाची कृती अशीच आपल्याला चालू ठेवायची आहे. आज उरलेल्या दिवसभरात जेव्हा जेव्हा तुम्ही स्वतःचं प्रतिबिंब आरशात बघाल तेव्हा तेव्हा आरशातील त्या सुंदर व्यक्तीबद्दल कृतज्ञता व्यक्त करा आणि प्रत्येक वेळी आभारी आहे हे शब्द बोला. एखाद्या विशिष्ट वेळी तुम्हाला हे जादूचे शब्द मोठ्याने म्हणता येणं शक्य नसेल, कुठेतरी असलो आपल्याला म्हणायचं आहे, घरी कित्येक मंडळी आहे त्यांच्यासमोर आपल्याला स्वतःबद्दल कृतज्ञता करताना आभारी आहे हे शब्द म्हणणं कठीण जातं, तर तुम्ही तेव्हा मनातल्या मनात सुद्धा करू शकता. मनातल्या मनात म्हणा आणि तुम्ही जर खरोखर धीट असाल तर तुम्ही जादूच्या आरशात पाहाल आणि स्वतःविषयी कृतज्ञता वाटणाऱ्या 3 गोष्टी कोणत्या आहेत ते सुद्धा स्वतःला सांगा. स्वतःबद्दल कुठल्या गोष्टी 3 तुम्हाला कृतज्ञता वाटण्यासारख्या आहेत त्या 3 गोष्टी स्वतःला आरशात बघून सांगायचं देखील आहे. यापुढे भविष्यात कोणत्याही कारणासाठी तुम्ही स्वतःला दयाळूपणा दाखवला नाही तर तुम्हाला कळेल की इतर कोणापेक्षाही तुमच्या कृतज्ञतेसाठी सर्वात जास्त लायक व्यक्ती कोण असेल तर ती म्हणजेच आरशातील व्यक्ती म्हणजेच तुम्ही स्वतः. जेव्हा जेव्हा तुम्ही कृतज्ञता व्यक्त करत असाल तेव्हा तुम्ही केलेल्या चुकीबद्दल स्वतःला दोष देऊ नका. तुम्ही जेव्हा कृतज्ञता व्यक्त करत असता तेव्हा स्वतःला परिपूर्ण नाही म्हणून स्वतःवर टीकासुद्धा करू नका. तुम्ही जेव्हा <coughs> जेव्हा जेव्हा तुम्ही जसे आहात त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करता तेव्हा तुम्ही आनंदी राहता आणि मग तुम्ही आनंदाचं लोहचुंबक बनता. त्यामुळे तुम्ही जिथं जिथं जाता आणि जे काही करता त्यावेळी तुमच्या आजूबाजूला आनंदी माणसं, आनंदी प्रसंग, जादूची परिस्थिती ही निर्माण होत राहते. आरशातल्या त्या व्यक्तीमधील जादूचा शोध जर तुम्हाला लागला तर तुमचं संपूर्ण आयुष्यच हे बदलून सुद्धा जाईल. ओके, तर हे महत्त्वपूर्ण जे काही पॉईंट्स होते ते सांगितलं जेणेकरून तुम्हाला टास्क करण्यासाठी इझी जाईल. आता जादूची कृती क्रमांक 27, जादूचा आरसा. डे 1ची प्रॅक्टिस आहे. 10 ग्रॅटिट्यूड लिहून काढायचे आहेत आणि आभार व्यक्त करायचे आहेत कारणासहित. आणि आज आहे, आज तुम्ही प्रत्येक वेळी स्वतःला आरशात पाहिलं, यापूर्वी कधीही व्यक्त केली नसेल अशा अर्थपूर्ण भावनेने तुम्ही कशाबद्दल स्वतःबद्दल कृतज्ञ आहात त्या 3 गोष्टी सांगायच्या आहेत. आभारी आहे हे शब्द उच्चारा आणि जर तुम्ही खरोखर धीट असाल तर आरशात बघत असताना स्वतःबद्दल कृतज्ञता वाटते अशा 3 गोष्टी सांगा. म्हणजेच 10 ग्रॅटिट्यूड लिहून काढायचे आहे. आणि दुसरं आहे, आज तुम्ही प्रत्येक वेळी स्वतःला आरशात पाहिलं, यापूर्वी कधीही व्यक्त केली नसेल अशा अर्थपूर्ण भावनेने तुम्हाला आभारी आहे असं म्हणायचं आहे. आणि जर धीट असाल तर तुम्ही बघत असताना स्वतःबद्दल कृतज्ञता वाटते अशा 3 गोष्टीची निवड करून तुम्हाला आभारी आहे असं म्हणायचं आहे. आणि डे 2ची प्रॅक्टिस मॅजिक रॉक हातात घेऊन दिवसभरात ज्या काही गोष्टी चांगल्या घडल्या त्या त्यांना सांगायचं देखील आहे आणि then आपल्याला झोपी जायचं. हे झाली मॅजिक प्रॅक्टिसचं 27 डेची प्रॅक्टिस. ओके, तर thank you so much. हा व्हिडिओ आवडला असल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असणार तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला मोटिवेशन देतं, अप्रिशिएशन देत असतं. म्हणून जरूर चॅनलवर जर नवीन असणार तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. Thank you so much. आतापर्यंत तुम्ही शांतपूर्वक ऐकून घेतले त्यासाठी खूप खूप thank you, thank you, thank you, thank you, thank you so much. God bless you.